नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 20 जानेवारी, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला लागण म्हशी पण दाखवणार आहे आणि दुधाच्या म्हशी पण दाखवणार आहे. चाळीसगावच्या बाजारात मित्रांनो तुम्हाला 30, 35, 40 हजारापासून दुधाच्या ज्या 2-3 लिटर एका टायमाला दूध देणाऱ्या म्हशी मित्रांनो, त्यापासून तर तुम्हाला 1-1.5 लाखापर्यंतच्या जाफराबादी म्हशी पाहायला भेटतील. हा बाजार दर शनिवारी बाजार भरतो. बाजार सकाळपासून भरायला सुरुवात होऊन जाते मित्रांनो. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो.
दोघं तोलावरचे आहे.
दोघी तोलावरचे आहे का?
हो हो, 8-8, 10-10 दिवसाच्या कच्च्या आहे.
8-8, 10-10 दिवसाच्या कच्चे आहे.
हो.
काय किंमत म्हणता हिची?
हिची बी एकदा आणि हिची बी एकदा.
दोघींची एक दहा दहा आहे का?
हो हो, कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. 8-10 दिवसाच्या कच्चे आहे.
हो.
किती वेताचे आहे या?
दुसऱ्या दुसऱ्या जावपाचे आहे.
या दुसऱ्या दुसऱ्या मधलं आहे का?
दोघं दुसऱ्या जावपाचे आहे.
तर मित्रांनो दोघी दुसऱ्या दुसऱ्या वेताचे आहे. एकदा दोघींची सांगायची किंमत, एकदा हिची आणि एकदा तिची.
तुमच्याकडे.
8-10 दिवसाच्या कच्चे आहे मित्रांनो.
तुमच्याकडे सर, तुमच्याकडे.
बोल बोल. का हो भाऊ?
फिरा पण.
मी काय म्हणतो,
काशी इथला येणार म्हैस नाही रे नामदेव.
करता मग काय करतात? काय माहिती बोला, काय करतात? एकच बोला, देवा ना माहिती बोला.
सांगेल एकदा. एकदा सांगा. नाही देत, नाही देत.
काय मजा करू नका, या द्या पैसे.
मजाक करा ना, कामच नाही. म्हैस नाही, त्या रुपयान म्हैस नाही.
जाऊ दे, एकाला 12 होईल आमची तुम्ही जा देवा.
नाही ना, नाही ना, नाही ना, त्या रुपयान म्हैस नाही.
द्या देवा नाही, मन मोकळा घाल द्या.
मन मोकळं खाले सांगेल एकदा.
लय मोठा अंतर आहे सगळं.
कसे करे नामदेव, म्हैस शेती गाडीने म्हैस ना, म्हैस अजून फुटत नाही ना 8 दिवस.
भरलाय का भाऊ?
म्हैसच शेती.
द्या.
8 दिवस म्हैस जाणत नाही. 10-10, 12-12 लिटर नाही म्हशी आहेत ना.
देवाला बांधतो. नाही, म्हैस चांगली म्हैस आहे, कोण काय म्हणणार नाही.
हा मग गाडी नाही म्हशी त्या काय अडक्यात.
नाही, गाडी नाही म्हणून बोला ना आम्ही.
मग नाही, त्या रुपयानं होणार.
द्या द्या बोलून द्या.
80, 85, 90 नाही म्हैस नाही.
कार मामा अमो.
दोघं गाडीच्या म्हशी आहेत, दोघं गाभण आहे.
हो ना, हो ना, दोघं गाव आहे.
एकदा एकदा सांगायचे, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल का?
हो.
नंबर सांगा तुमचा.
9730949162, विलास पाटील.
चालेल चालेल.
राम.
हो, काय किंमत आहे म्हशीची? किती किंमत आहे? 1 लाख रुपये का? शेतकरी का आपण? तर मित्रांनो, हिची 1 लाख रुपये सांगायची किंमत आहे. ही पण आपली का? ही पण आपली. कुठले आहे तुम्ही?
सायगाव.
सायगाव.
नाही होत तसे बी नाही होत, तसे बी नाही, तसे बी नाही होत.
नमस्कार शेठ,
नमस्कार.
काय किंमत म्हणता हिची?
हिचे 75,000 रुपये. बच्चा आहे हा.
75,000 रुपये का?
हो, 8 लिटर दूध आहे तिला.
काय दिलं तिने? 8 लिटर दूध आहे का?
हो.
हे पाडा आहे का?
पाडा पाडा.
पाडा आहे का?
पाडा आहे.
मित्रांनो, 75,000 रुपये सांगायची किंमत आहे म्हशीची. 8 लिटर दूध आहे म्हशीला.
पाडा आहे तो पाडा.
किती दिवस झाले जनाला?
तिला जाण्याला झाले 21 दिवस, 25 दिवस.
एक असं आहे का?
हो.
बरं. काय का आणले का तुम्ही?
हो, एकच.
आपला नंबर सांगा बरं.
8857058767.
नाव आपलं?
धोंडीबा लगडे, नाय डोंगरी, गवळी.
नाही डोंगरी गवळी. तर म्हशीला 8 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. खाली पाडा दिलेला आहे तिने. काय किंमत आहे म्हशीची?
हा, कोणतीची?
हिची किती किंमत आहे हिची?
हिची 95,000 रुपये.
95 का?
हा, मारवाडची म्हशी. हा, धुंदडका.
मारवाडची का? ही बाजूची?
हा, हे बी मारवाडी.
ही पण मारवाड आहे का?
हा, हिची 1,05,000 किंमत.
तिची 1,05,000 रुपये का?
हो हो.
दोन आहे का आपले?
हा, दोन्ही.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही आडाखेड, शिरपूर.
अंडाखेड शिरपूर. बरं, नाव?
हा, जिल्हा धुळे.
जिल्हा धुळे.
हो.
आपलं नाव?
रतन उत्तम गोपाळ.
नंबर सांगा तुमचा.
9763481701.
दोघे गाभण आहे का जनलेली आहे या?
ही जनलेली, ती गाभण आहे.
ती गाभण आहे.
हो.
ही जनलेलीची काय किंमत आहे? दूध किती आहे तिला?
दूध हिला 8 लिटर दूध आहे.
8 लिटर का?
हो.
दोघा टायमाचं?
दोघं टायमाचं.
दोघा टायमाचं 8 लिटर दूध आहे.
तुम्हाला कळतो का?
मित्रांनो, हा बाजार पूर्ण बघू शकता तुम्ही, अशा पट्ट्यामध्ये हा बाजार भरलेला असतो. आणि या वरती मित्रांनो आपल्याला व्यापाऱ्यांच्या म्हशी पाहायला भेटतील. ही सर्व खरेदी मित्रांनो धुळे बाजाराची असते. तिथं आपल्याला व्यापाऱ्यांच्या म्हशी पाहायला भेटतील वरती शेडमध्ये पण, आणि खाली आपल्याला काही शेतकरी आले असतात मित्रांनो. आणि लागण म्हशींचा बाजार तो गेटच्या समोर बाजार भरलेला असतो लागण म्हशींचा. मित्रांनो, हा लागण म्हशींचा बाजार आहे. इथं तुम्हाला 3 महिन्यापासून तर 7-8 महिन्यापर्यंतच्या लागण म्हशी पाहायला भेटतील. गावरान, जाफराबादी आणि म्हैसाणा अशा जातीचे इथं म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. आपलं चाळीसगावचा म्हैस बाजार मालेगावचा असो या वरकडीचा, जास्त करून आपल्याकडं जाफराबादीच म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. मुरा वगैरे आपल्याकडे पाहायला भेटत नाही. भाव किती महिन्याची भाऊ ही?
ती 3 महिन्याची.
3 महिन्याची का? काय म्हणता हिची?
55.
55.
नंबर घ्या, 9975597850.
नाव काय भाऊ आपलं?
अजय गवळी.
अजय गवळी.
हो बोला ना.
पप्पू भाऊ, हे काय किती महिन्याची आहे?
हो, 5 महिन्याची ती.
ही 5 महिन्याची का? ही ही 3 महिन्याची का?
ही 3 महिन्याची.
काय किमती यांच्या?
हिचे 60,000, तिचे 50,000.
हिचे 50, हिचे 60,000 रुपये का? राम राम राम. तर मित्रांनो, या 50-60 हजारांच्या म्हशी, लागण म्हशी, जर कोणाला बजेट रेंजच्या म्हशी घ्यायच्या असतील तर पप्पू गवळी यांच्याशी संपर्क करा. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देणार आहे.
3-3 महिन्याचे आहेत.
या 3-3 महिन्याच्या का या?
3-3 महिन्याचे आहेत.
तर या 3-3 महिन्याच्या आहे मित्रांनो.
3-3 महिन्याचे आहे.
यांची का? का हो, काठेवाडचे व्यापारी का तुम्ही?
हो, काय म्हणता भाऊ? हा.
नाव काय आपलं?
माझं गवळी.
माधू गवळी का?
हा.
काय किमती यांच्या मशीनच्या?
हिचे 65, हिचे 65 सांगायचे.
65 65 आहे का?
हां, हो.
3-3 महिन्याच्या का त्या? बरं.